Vidhan Parishad सभागृह नेता म्हणून Eknath Shinde ची निवड झाली आहे. विधान परिषदेच्या उपसभापती Neelam Gorhe यांनी ही घोषणा केली आहे. नव्या सरकारच्या स्थापनेनंतर उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची विधान परिषदेचे सभागृह नेता म्हणून निवड करण्यात आलेली आहे. उपसभापती Neelam Gorhe यांनी या संदर्भातली घोषणा केलेली आहे. विधान परिषदेचे सभागृह नेते म्हणून Eknath Shinde यांची निवड झालेली आहे. कृष्णात पाटील आमचे प्रतिनिधी सध्या फोनलाईनवरनं आपल्यासोबत आहेत. कृष्णात, Eknath Shinde ची विधान परिषदेचे सभागृह नेता म्हणून घोषणा झाली आहे, काय अधिकची माहिती?
नेता म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आहेत, तर विधान परिषदेचे म्हणजे वरच्या सभागृहाचे सभागृह नेते म्हणून उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आणि संपूर्ण विधान परिषदेच्या सभागृह नेत्यापदी आता त्यांची निवड झाल्यामुळे जे काही सभागृहातले प्रश्न असतील किंवा काही इतर ज्या बाबी असतील ते सभागृह नेता म्हणून Eknath Shinde यांना पार पाडाव्या लागतील जबाबदाऱ्या. तर या अगोदर मागच्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असताना त्यांच्याकडे हे सभागृह नेतेपद होतं विधान परिषदेचं, तर मुख्यमंत्री म्हणून Eknath Shinde असताना त्यांनी विधानसभेचं सभागृह नेतेपद सांभाळलं होतं. आता बरोबर उलट झालेलं आहे. आता परिषदेच्या सभागृह नेतेपदी Eknath Shinde यांची निवड झाल्याचं उपसभापती Neelam Gorhe यांनी जाहीर केलेलं आहे.
निश्चितच धन्यवाद कृष्णात सविस्तर माहितीसाठी.